पुण्यातील हडपसर परिसरात गंभीर गुन्ह्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहे. फुरसुंगी येथील मेडिकलच्या दुकानात घुसून दुकानदाराला चाकूने हातावर, डोक्यावर सपासप वार करून जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली. जखमीला तात्काळ नागरिकांनी रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. ही घटना सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास फुरसुंगी खंडोबा माळ येथे घडली. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज अडागळे असे आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी जखमी शिवश्री मेडिकलचे मालक वैभव मखरे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फुरसुंगी खंडोबा माळ येथे फिर्यादी मखरे यांचे शिवश्री मेडिकल आहे. यांच्या गल्लीत समोरच मनोज अडागळे हे राहतात. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास मनोज अडागळे हे मेडिकलमध्ये आले आणि उधारीवरती औषध गोळ्या द्या अशी मागणी केली. यावेळी वैभव मखरे यांनी आम्ही उधारीवरती औषधे देत नाही असे सांगितले. त्यावेळी अडागळे याने वैभवला शिवीगाळ केली. शाब्दिक वाद वाढत मनोज अडागळे याने मारहाण करत दुकानात घुसून दुकानाची तोडफोड करून भाजी कापणाऱ्या चाकूने वैभववरती सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात वैभव पडल्याने आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेऊन त्याला रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी धाव घेऊन आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.